Hotel five star luxurious veg nonveg restaurant, fine dine restaurant and लॉजिंगचा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11 जुलै 2024 रोजी विविध मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. 11 जुलै रोजी जुन्नर DYSP Ravindra Chaudhar उपस्थिती राहू शकले नव्हते. एकादशीच्या मुहूर्तावर DYSP साहेबांनी हॉटेल फाईव्ह स्टारला येऊन भेट दिली. यावेळी त्यांनी हॉटेल फाईव्ह स्टारला भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी रवी खिलारी यांनी रवींद्र चौधर साहेबांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी DYSP साहेबांनी हॉटेलची पाहणी केली व रवी खिलारी यांचे उत्कृष्ट बांधकाम केल्याबद्दल कौतुक केले. स्वागत श्री रविशेठ दत्तात्रय खिलारी, श्री मयूर रविशेठ खिलारी, समस्त खिलारी परिवार, आप्तेष्ट परिवार यांनी केले. चला तर मग DYSP साहेबांनी काय शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी पाबडे ग्रुप ऑफ हॉटेल सुशांत पाबडे, रुपेश भाऊ जगताप, सौ ज्योत्सना रविभाऊ खिलारी, रविभाऊ खिलारी, मयूर भाऊ खिलारी, हॉटेल मॅनेजर शुभम लोहोट, निलेश मानसुख इत्यादी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नारायणगाव, ghodegaon fata, Junnar.
महत्त्वाचं म्हणजे जुन्नर शहर हे ऐतिहासिक शहर आहे आणि शिवजन्मभूमी आहे. शिवजन्मभूमीच्या भूमीला वंदन करून मी आज बाईट देतो. आमचे मित्र रवी शेठ खिलारी यांनी, म्हणजे मी गेल्या एक वर्षापासून जुन्नर शहरामध्ये काम करतो आहे. त्या ठिकाणी मी वारंवार रोडवरतून जाताना येताना आणि मैत्रीचे संबंध असल्याकारणाने मी त्यांच्या हॉटेलला थांबायचो. परंतु आषाढ एकादशीच्या निमित्त आम्हाला बंदोबस्त असल्यामुळे उद्घाटनाला येता नाही आलं. परंतु आज आषाढ एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरमधून बंदोबस्त विड्रॉ झाल्याने मी आज रवी भाऊंच्या हॉटेलला आलो. तिथं त्यांनी मला आपुलकीने बोलवलं. फाईव्ह स्टार हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे, माझ्या हस्ते सुद्धा पूजन केलेलं आहे. त्यामुळे मी रवी भाऊंना शुभेच्छा देतो आणि जुन्नर शहरामध्ये सर्वात टॉपचं हॉटेल, फाईव्ह स्टार हॉटेल आणि ब्रँड एक छानपैकी झालेलं आहे आणि राज्यातून देशातून जे काही पर्यटक येतील त्यांना राहण्यासाठी एकदम आणि जेवणासाठी उत्तम सोय आहे आणि त्यांना ती सर्व्हिस शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये रविभाऊंना मिळाली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, शुभेच्छा देतो आणि त्यांची भरभराट हो आणि त्यांच्या हॉटेलचं नाव अख्ख्या भारत देशामध्ये आणि परदेशात नाव हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.